होणं साहजिक आहे. एक जण तर म्हणला, ताई कुठेही तुमचा देव. म्हणलं आमचा? अरे तो काही तुझा आणि माझा आहे का? तो तर सर्वांचा आहे ना. नाही नाही म्हणला, आपण देवाला मानत नाही. काय म्हणलं? आपण देवाला मानत नाही. म्हटलं वा, तू मान अथवा मानू नको. मी काय म्हणलं, तू मान अथवा मानू नको, तो देव तुला मानतोय म्हणून तू चालू आहेस. आलं का लक्षात? म्हटलं दादा, अरे आपण एवढं मोठे नाही की आपण देवाचं अस्तित्व नाकारू शकू, आणि देव एवढा छोटा नाही की आपल्या नाकारण्यानं त्याचं अस्तित्व संपून जाईल. नाही नाही म्हणलं, पण ताई काय करतो देव? काय केलं देवानं? म्हटलं काय नाही केलं. म्हणले काय केलं त्यानं? म्हटलं काय नाही केलं. म्हणलं कोरोनाच्या काळात शेजारच्याला नेलं तुला ठेवलं, हे काही कमी केलं का त्यानं? विचार थोडा करा. अहो कोण करतय? चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलविते हरिवीर. चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलविते हरिवीर. चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलविते हरी. ओ देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकावी एक नारायण, देखवी ऐकावी एक नारायण, तयाचे bhajan चुकू नका. देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे bhajan चुकू नका. कोण चालवत? देखवी ऐकावी एक नारायण, तयाचे bhajan चुकू नका, तयाचे bhajan चुकू नका.
महिला मंडळ, आई घरात पाल असते, पाल भिंतीला चिकटलेली असते, दोन दोन तास ती जागची हलत नाही, दोन दोन तास. त्या पालीला वाटतं मी आहे म्हणून भिंत उभी. कुणाला वाटतं? हा, हे समजून घ्या. कुणाला वाटतं? पालीला. नाही तर म्हणताल कुणाला वाट पालीला वाटतं मी आहे म्हणून भिंत, मी सरकले तर भिंत पडू शकते. आता मला सांगा, पालीच्या सरकण्यानं कुठे भिंत पडणार आहे का? पण असा कुणाचा समज? हा, ही याच्या करताच बसवल्यात पुढे सगळे. यांचा रिस्पॉन्स लय वेगळा असतोय, ते रोखठोक आहेत. खऱ्या अर्थानं पालीच्या सरकण्यानं भिंत नाही पडत. तुम्ही आम्ही माणसाला वाटतं मी आहे म्हणून सगळं विश्व, मी आहे म्हणून सगळं काही सुरळीत आहे, मी आहे म्हणून. अहो नाही हो, शेवटी देता देवविता नेता नेवविता, तेथे याची सत्ता काय आहे? कुठेतरी त्या भगवंताची आपल्यावरती कृपा आहे, श्री हनुमंतरायांची आपल्यावरती कृपा आहे. अहो तुम्ही आम्ही काय भक्ती सांगणार? जगद्गुरु तुकोबाराय हनुमंतरायांप्रती काय व्यक्त करतात? शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता. काय उल्लेख आहे? प्रभू श्रीरामांचे दूत असणारे श्री हनुमंतराय. रामदासही त्यांना म्हटलं जातं, लक्षात ठेवा. रामाचा दास असणारे, प्रभू श्रीरामांचा दास असणारे श्री हनुमंतराय. काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. सर्वात श्रेष्ठ भक्ती म्हटलं तर श्री हनुमंतरायांची. हृदय मंदिरामध्ये भगवान परमात्म्याला सामावून ठेवलं, एवढी ताकद त्यांची. जीवनामध्ये इतर गोष्टीला स्थान न देता आपला मालक, आपला मालक आणि मी त्याचा सेवक, सेवक म्हणून आयुष्य जगलं. आज विनंती करते, श्री हनुमंतरायांच्या भक्तीतून आम्हाला काय घ्यायचं असेल, एवढा जरी मुद्दा माणसानं घेतला तरी सार्थक आहे. सेवक, कारण जो तो आता स्वतःमध्ये अभिमानी झालेला आहे, जो तो स्वतः मालक झालेला आहे, कुणी दुसऱ्यांना आता मालक म्हणून घेण्याच्या मनस्थितीत राहिलं नाही. जुना काळ होता, जुना काळ, जिथं पंधरा पंधरा वीस वीस पंचवीस पंचवीस लोक, अगदी पन्नास पन्नास लोक एकत्रित कुटुंबात जगायची. आजी जगायची ना हो, कारण त्या कुटुंबाचा एक प्रमुख माणूस होता, मालक, ज्याच्या बोलण्यावरती अख्खं घर चालायचं. पण आता जेवढी लोक तेवढे प्रमुख, जेवढी माणसं तेवढे मालक. मग ती दोन वर्षाचं का असाना? चुके का? बरोबर आहे का नाही? अहो दोन वर्षाचं असलं आणि त्याचं बाप जर त्याला काही सांगायला गेला तर ते म्हणतो तुम्ही मला शिकू नका.
तोही प्रमुख झाला. काय कोणाला सांगणार, ऐकून घेण्याची कुणाची मानसिकता आहे का? पण भगवंताच्या प्रती असणारी सेवा, भगवंताच्या प्रती असणारा भाव श्री हनुमंतरायांच्या अंतःकरणामध्ये दूत असा होता, सेवक असा होता, भक्त असा होता. आम्ही त्यांच्याकडून तेच घेतलं पाहिजे. हे कीर्तन भजन फक्त नुसतं मनोरंजन नाही ऐकायचं, याच्यातून काहीतरी आमच्या जीवनात परिवर्तन झालं पाहिजे. आणि नाहीच परिवर्तन झालं निदान परिवर्तन तरी, जास्त नको पण बरं तरी. काय विढाला विढाला विढाला. साऊंड मध्ये फक्त कोणी काही फुकू नका, बोलू नका. बरं वर्तन तरी माणसाच्या जीवनात या भक्तीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं भगवंताच्या प्रती असणारा श्रद्धा भाव कसा होता. ज्यावेळी प्रभू श्रीराम सर्व युद्ध संपवून सर्व सेना माघारी आली, सर्व लोक माघारी आली, सर्वांना बक्षिसाचं वाटप होत होतं. बऱ्याचदा आम्ही हा प्रसंग ऐकला, पण महाराज यातून काय बोध घ्यायचा आम्हाला कळाला नाही. सर्वांना बक्षिसाचं वाटप होत होतं. आजी सगळ्यांना बक्षीस दिली, काही ना काही काही ना काही काही ना काही वस्तू भेट दिल्या. फार चांगला पराक्रम केला होता, काही ना काहीतरी भेट दिल्या. पण चुकीनं राहिलं की काय, श्री हनुमंतरायांना बक्षीसच नाही, हनुमंतरायांप्रती भेटच नाही. मग सीतामाई आल्या आणि प्रभू श्रीरामांना सांगितलं, हो प्रभू असं काय करता? अहो या युद्धामध्ये मला इथपर्यंत आणण्यामध्ये सगळ्यात जास्त मोठा हात ज्या ज्यांचा आहे ते श्री हनुमंतराय तर मागेच राहिले. सगळ्यांना तुम्ही काही ना काहीतरी भेट दिली, पण श्री हनुमंतरायांना मात्र काहीच नाही. अहो बघा ना, ते एकटेच बसलेत. सीतामाईला वाईट वाटलं आणि सीतामाई त्या श्री हनुमंतरायांजवळ गेली आणि हनुमंतरायांना सांगू लागल्या, श्री हनुमंतराय माफ करा, क्षमा करा, सगळ्यांना बक्षीस देण्यात आलं पण तुमच्यासाठी काही भेट वस्तूच राहिली नाही, काही देण्यासाठीच असं राहिलंच नाही, बघा माफ करा. सीतामाईला वाटलं काही ना काहीतरी द्यावं म्हणून मोत्याचा हार काढला आणि तो मोत्याचा हार हनुमंतरायांच्या पुढे धरला. मोती होती, मोती रत्न होती, आणि तो हार जसा हनुमंतरायांच्या पुढे धरला आणि सांगितलं, ही आमच्याकडून तुमच्यासाठी एक भेट समजा, ही ही एवढंच आता बाकी राहिलेलं आहे. त्यावेळी हनुमंतराय पाहतात, जरा निरीक्षण करून बघतात, मोत्यांना नीट मागून पुढून चौकशी नीट मागून पुढून पाहतात आणि विचार करून सीतामाईला विचारतात, माते माते ही जी वस्तू मला दिलेली आहे त्या वस्तूमध्ये, या मोत्यांमध्ये माझे प्रभू आहेत का? काय विचारलं? या मोत्यांमध्ये माझे प्रभू असतील तरच मी ती वस्तू घेऊ शकतो, अन्यथा मला ती वस्तू नको.
फेकून दिली माळा. सीतामाईला राग आला, राग आला. या मोत्यांमध्ये प्रभू असतील तर तुम्ही स्वीकारताल म्हणताय, असे कुठे कुठे तुमचे प्रभू आहेत? ही मोत्यांची माळ मी दिलेली तुम्ही त्या ठिकाणी स्वीकार केली नाही, असे कुठे कुठे प्रभू आहेत? त्यावेळी हनुमंतरायांनी एका क्षणाचाही विलंब न लावता हृदय बंदी खाना केला. अशा पद्धतीचा भाव होता बरं का. हृदय फाडलं आणि हृदयामध्ये प्रभू श्रीरामांची नाही नाही फक्त एकट्यांचीच नाही तर सीतामाईची सुद्धा अमृत त्या ठिकाणी निश्चित प्रतिमा अंतर्हृदयामध्ये होती. महाराज हा भाव हनुमंतरायांचा आहे. आजही तुकोबाराय आपल्याला ते मार्गदर्शन करतात. काही ठिकाणी सांगितलं, तुका म्हणे चित्त करावे निर्मळ, येवोनी गोपाळ राहे तेथे. देवाला बोलवण्याची गरज लागत नाही. आपल्या भक्तीमध्ये आपल्या भावामध्ये तेवढी ताकद पाहिजे की भगवान परमात्मा आपल्या भावाला पाहून आला पाहिजे. कारण तिथे दुसरं तिसरं काही नाही. भक्ताकडून काय अपेक्षा आहे? देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला. टाळी वाजवायची प्रत्येकाने. ओ सोडून वैकुंठी आला, सोडून वैकुंठी आला, सोडून वैकुंठी आला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला.